विनोद तावडे यांनी फडणवीसांना चितपट केल्याचं वक्तव्य सुषमा अंधारे यांनी केलेलं आहे. फडणवीस यांचं वजन भाजपामध्ये कमी झालेलं असल्याची टीका सुद्धा अंधारेंनी केलेली आहे. तर खडसे यांची अमित शहांची भेट, मात्र फडणवीस 2 दिवस वेटिंगवर असल्याचं सुद्धा अंधारे म्हणतायत. आपल्यासोबत बोलण्यासाठी ठाकरेंच्या उपनेत्या सुषमा अंधारे आहेत. सुषमाजी, स्वागत आहे तुमचं. विनोद तावडे यांनी फडणवीसांना चितपट केला असं म्हणताय तुम्ही?
हो, त्याचे मी काही दाखले सुद्धा दिलेले आहेत. परभणीत महादेव जानकर यांना उमेदवारी जाहीर होणं, जे महादेव जानकर गेले कित्येक काळ अस्पृश्य होते आणि जे कित्येक काळ फडणवीसांना फक्त पंकजा मुंडेंचे निकटवर्तीय म्हणून नको होते.
बर.
पंकजा मुंडे असतील किंवा विनोद तावडे असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, चंद्रकांत पाटील असतील, सुधीर मुनगंटीवार असतील, अशा अनेक लोकांना संपवण्याचा घाट फडणवीसांनी घातला, हे सर्वश्रुत आहे.
हो.
आत्ताच्या इलेक्शनमध्ये जळगावची उमेदवारी, बीडची उमेदवारी, या सगळ्या उमेदवाऱ्या जर बघितल्या तर त्यात विनोद तावडे साहेबांची छाप दिसते. विशेषतः ज्या फडणवीसांच्या त्रासाला कंटाळून एकनाथ खडसे साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता, त्याच खडसेंना पुन्हा जळगावमध्ये नुसता प्रवेश नाही तर कदाचित अजून मोठी राजकीय संधी उपलब्ध होऊ शकते. ही फडणवीसांच्या असताना होऊ शकत नाही तर फडणवीसांना मात देऊन होतीये. मी अजून एक दाखला आपल्याला दिला पाहिजे. एका मोठ्या वृत्तवाहिनीला मुलाखत देताना किरीट सोमय्या जिथे सांगतात की माझी चूक नव्हती, मला काही करायचं नव्हतं, मला जे करायला सांगितलं ते देवेंद्र फडणवीसांनी करायला सांगितलं, मला कोणावरही आरोप करायला सांगितले ते देवेंद्र फडणवीसांनी करायला सांगितले.
बर
याचा अर्थ असा आहे की देवेंद्र फडणवीसांची एकूण खलनायकी वृत्ती समोर आणून सगळीकडून देवेंद्र फडणवीसांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला जात आहे.
बर
अर्थात त्याला काही पर्यायही नाही, जे पेराल ते उगवतं. फडणवीस साहेबांनी मागच्या 5-10 वर्षात जे काही पेरलेलं आहे ते आता उगवून येतंय आणि मला असं वाटतंय की विधानसभेमध्ये पुन्हा एकदा विनोद तावडे साहेब फार ताकदीने कमबॅक करतील.
बर. म्हणजे फडणवीसांचं वजन भाजपामध्ये कमी झालंय असं तुम्ही म्हणताय?
अलबत साधी गोष्ट आहे. अहो, जे फडणवीस इथे मुख्यमंत्री राहिले, 2 वेळा उपमुख्यमंत्री राहिले, ज्यांनी 3-3 पक्ष फोडण्यासाठी एवढी सगळी कारस्थानं केली, पक्षाच्या हितासाठी केलं असं जरी ते म्हणत असले, काही जरी असलं तरी, जिथे नवनीत राणा यांना स्थानिक भाजप कार्यकर्त्यांचा कमालीचा विरोध आहे, परंतु राणांना 1 तासात अमित शहांची भेट मिळते आणि देवेंद्रजींना मात्र 2-2 4-4 दिवस वेटिंगवर राहावं लागतं. तीच गत इकडे खडसे साहेबांच्या बाबतची सुद्धा आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने सध्या देवेंद्रजी बॅकफुटला गेलेले आहेत, हे सगळं पाहता देवेंद्रजींचं वजन घटलंय. निश्चितपणे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्रजींवर विनोद तावडे साहेब, अर्थात टप्प्यात आल्यावर करेक्ट कार्यक्रम करणे ज्याला म्हणतात, तावडेंनी टप्प्यात घेऊन करेक्ट कार्यक्रम देवेंद्रजींचा केलेला आहे.
सुषमाजी, आगामी निवडणुकीमध्ये याचा काही परिणाम होईल असं वाटतं तुम्हाला?
नाही, मला तो परिणाम जाणवताना एक नक्की की आता ज्या उमेदवाऱ्या मिळालेल्या आहेत त्या बऱ्यापैकी उमेदवाऱ्या या देवेंद्र फडणवीसांच्या निकटवर्तीयांना मिळण्याच्या ऐवजी, अगदी पुण्याचं जरी उदाहरण बघितलं तर पुण्यात जर देवेंद्रजींचा जर शिक्का चालला असता तर कदाचित जगदीश मुळीकांना उमेदवारी मिळाली असती.
बर
पण ज्या अर्थी मुरलीधर मोहोळांना उमेदवारी मिळते त्या अर्थी पुन्हा एकदा ते स्पष्ट होतं की देवेंद्रजींचं काही चालत नाहीये. त्यामुळे या सगळ्या निवडणुकांमध्ये जे निवडून आलेले उमेदवार असतील आणि एक लोकसभा म्हणजे पुढे किमान 4 विधानसभांवरचं प्रभाव क्षेत्र असतं, हे प्रभाव क्षेत्र शिफारस तावडेंनी केल्यामुळे निवडून आलेले उमेदवार आणि त्यानंतरच्या विधानसभा या तावडेंच्या म्हणून ओळखल्या जातील.
बर
फडणवीसांचं निश्चितपणे नाकेबंदी केली असेल.
धन्यवाद सुषमाजी, तुम्ही संवाद साधला त्याबद्दल. तर सुषमा अंधारेंच्या ट्वीटवरती नीलम गोऱ्हेंनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती सुद्धा पाहूया.
मला काय वाटतं, एक आजार आहे मला वाटतं अल्झमायर नावाचा, त्याच्यामध्ये असे भास होतात लोकांना अनेक वेगवेगळे, आणि कुठली कुस्ती कोणाशी चितपट, तरी चितपट करायला तो माणसाचं थोडं तरी काहीतरी मल्ल म्हणून अस्तित्व असलं पाहिजे ना, म्हणजे मल्लांशी होणार. त्याच्यामुळे असं काहीतरी काल्पनिक गोष्टीला धरून आरोप करायचा सकाळीच, त्याच्यानंतर त्या आरोपाचं उत्तर मागायचं. माझं तर म्हणणं हे सगळे काल्पनिक चर्चेच्या एक फसाड किंवा ते जाळं आहे, त्याच्यामध्ये अडकण्यात अर्थ नाही आहे. आणि म्हणून आपण आपलं काम काय झालंय त्या कामाचा अजेंड्यावरती निवडणूक लढवली पाहिजे असं आमचं तरी.